हे बाहेर पडलेले आहेत आणि जनतेचा जो प्रतिसाद आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, गणेश नाईक साहेब या ठिकाणी होते, आमचे सर्व पदाधिकारी मंदाताई म्हात्रे होत्या, जो जनतेचा प्रतिसाद आहे तो आपण पाहिलेला आहे आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याकरता नवी मुंबई सज्ज झालेली आहे.
नक्कीच, पण ज्या पद्धतीनं विरोधक आरोप करतायत, आता अ, राजन विचारे यांनी जे गंभीर आरोप केले आहेत मुख्यमंत्र्यांवर, तडीपार होतील असं संजय राऊत म्हणतायत चार तारखेनंतर, याला उत्तर कसं देणार?
हे बघा, संजय राऊत आणि आणखी कोण राजन विचारे यांना काय आता मुद्दे राहिलेले नाही आहेत.
हम्म. हम्म.
जे स्वतः संजय राऊत जेलमध्ये जाऊन आलेले आहेत आणि ते जामिनावरती आहेत, त्यांनी प्रथम त्याचं भान ठेवावं. आणि राजन विचारेंना आता काही ते त्यांची बुद्धी भ्रमिष्ट झालेली आहे आणि त्यामुळे ते अशा पद्धतीचे आरोप करत आणखी थोड्या दिवसांनी वेगवेगळे आरोप करतील, कारण त्यांच्या रॅलीला माणसं नव्हतात.
हम्म.
काल भास्कर जाधव यांची नवी मुंबई सभा होती, चाळीस ते पन्नास लोक फक्त होते. तुम्ही माहिती घ्या, त्याचं फुटेज घ्या मागून आणि आपल्या चॅनलला दाखवा.
शरद पवार ज्या पद्धतीनं अ, म्हणतायत की जे प्रादेशिक पक्ष आहेत ते काँग्रेसमध्ये विलीन होतील, अ, अजितदादा म्हणतायत की शिवसेना उबाठा पक्ष विलीन होणार नाही, वाटत नाही त्यांना असं होईल, कसं पाहता या विधानाकडे?
हे बघा, ठाणे लोकसभेची निवडणूक मी लढतोय. ठाणे लोकसभा संदर्भात आपण विचार, आणि पवारसाहेब फार मोठे आहेत, त्यांच्याबद्दल मी काय बोलणार.
हम्म.
धन्यवाद.
तीन वाजून गेले आणि आतापर्यंत ही रॅली भर उन्हामध्ये आज महायुतीचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व कार्यकर्ते, या नव्या मुंबई बेलापूरमधले सर्व नागरिक यांनी ठिकठिकाणी उत्स्फूर्तपणे त्यांना स्वागत केलं नरेश म्हस्के यांचं आणि अतिशय प्रचंड असा उत्साह आणि जोश या ठिकाणी पाहायला मिळाला. आणि खऱ्या अर्थाने ठाणे लोकसभा हा महायुतीचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे इथं प्रचंड मोठ्या संख्येने मोठ्या प्रमाणावर या नव्या मुंबईतून देखील महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना प्रचंड मताधिक्य मिळेल, लीड मिळेल. कारण शासनाच्या वतीने या नव्या मुंबईत देखील अनेक विकासाची कामं, अनेक आपल्या जे गरजेपोटी बांधलेली घरं, एफ एस आय अशा अनेक आपण ज्या योजना आहेत नव्या मुंबईसाठी देखील शासनाच्या माध्यमातून केल्या. आणि एकंदरीत ठाणे लोकसभा हा महायुतीचा बालेकिल्ला आहे. जो दोन वर्षामध्ये केलेलं महायुतीचं काम आणि दहा वर्षात केलेलं मोदी साहेबांनी काम याचं नक्की या निवडणुकीमध्ये पोच पावती या ठाणे लोकसभा मतदारसंघातले मतदार देतील आणि नरेश म्हस्के यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करतील असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
साहेब.
कुठे जायचं मला फोन करा.